नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला अर्धा किलो चॉकलेट फ्लेवर केकची ऑर्डर आलेली आहे. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी स्पंज बेक करून घेतलेला आहे. त्याचे 3 लेअरही कट करून घेतलेले आहेत. केक बनवण्यासाठी आपल्याला चॉकलेट गनाशही लागणार आहे, तेही मी इथे बनवून घेतलेलं आहे आणि व्हिप क्रीमही इथे मी बनवून घेतलेली आहे. चला तर आपण मग केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे. बेसवरती थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे. त्याच्यावरती पहिली लेअर ठेवून दिलेली आहे. लेअर ठेवल्यानंतर आपल्याला शुगर सिरपने लेअरला सोप करून घ्यायचे आहे. इथे मी शुगर सिरप अगोदरच बनवून घेतलेलं होतं. शुगर सिरपने छान असं सोप करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं चॉकलेट गनाशही टाकून घ्यायचे आहे. चॉकलेट गनाश टाकल्यामुळे केकची टेस्ट थोडी जास्त वाढते आणि अशा पद्धतीने नक्की तुम्हीही करून बघा, खूप छान टेस्टला लागतो केक. आता आपण थोडीशी क्रीम लावून क्रीमची लेअर त्याच्यावरती ठेवून देऊयात. इथे मी क्रीमची लेअर ठेवून दिलेली आहे व साईडने थोडी थोडी क्रीम पसरवूनही घेतलेली आहे. क्रम कोटिंगसुद्धा बरोबरच करून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपण थोडंसं चॉकलेट गनाश वरती टाकून घ्यायचं आहे. चॉकलेट गनाश टाकल्यानंतर सगळीकडे पॅलेट नाईफने स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी चॉकलेट गनाश पॅलेट नाईफने छान असं पसरवून घेतलेलं आहे. याच्यावरती आपल्याला थोडेसे चॉको चिप्सही टाकायचे आहेत. असे चॉको चिप्स तुम्हाला मार्केटमध्ये केक शॉप मटेरियल जिथं भेटतं तिथं भेटून जातील. याने आपण ज्यावेळी केक खातो ना त्यावेळी केकची काही टेस्ट वेगळीच लागते, म्हणून हे टाकणं गरजेचं आहे. इथे मी दुसरी लेअरही लावून घेतलेली आहे. त्यालाही छान असं शुगर सिरपने सोप करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान असं सोप करून घ्याल तितका आपला केक चवदार व टेस्टी होतो. इथे शुगर सिरपने सोप करून झालेला आहे. आता मी इथे चॉकलेट गनाश टाकून घेतलेला आहे. बघू शकता चॉकलेट गनाश आपलं टाकून झालेलं आहे. इथे आता आपण क्रीमची लेअर देणार आहोत. जेव्हा मी केकची ऑर्डर घेतो ना त्यावेळी कस्टमरला एक वेळ विचारून नक्की घेतो की तुम्हाला क्रीम जास्त हवी आहे की कमी. कस्टमरच्या जशा डिमांड आहेत तसंच आपल्याला केक बनवून द्यावा लागतो, कारण एकदा जर का कस्टमरला आपल्या हातची टेस्ट आवडली की तो कुठेच जाणार नाही, तो आपल्याकडेच येणार. नेक्स्ट टाईम त्याची ऑर्डर आपल्यालाच मिळेल. म्हणून कस्टमरला नेहमी ऑर्डर घेताना विचारून घेत जा की तुम्हाला कोणत्या प्रकारे केक बनवून हवा आहे. इथे माझी दुसरी लेअर ही सेट करून झालेली आहे व त्यावरती क्रीमची लेअर ही सेट केलेली आहे. आता आपण चॉकलेट गनाश टाकून घेऊयात. इथे चॉकलेट गनाश टाकून झालेलं आहे. अजून एक वेळ पॅलेट नाईफने हलक्या हाताने सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवल्यामुळे चॉकलेट गनाश आपलं व्यवस्थित लागून जाते. इथे मी व्हाईट चोको चिप्सही वापरलेले आहेत. हे चोको चिप्स आपल्याला बेकरी शॉपमध्ये मिळून जातील. आता आपल्या दोन्हीही लेअर छान अशा सेट करून झालेल्या आहेत. आपण तिसरी लेअर जी आहे तीही सेट करूयात. इथे मी तिसऱ्या लेअरवरचा जो बटर पेपर आहे तो काढायला गेल्यानंतर बघा माझ्या हातून केक थोडासा तुटलेला आहे, पण काहीही भिण्याचं कारण नाही. जितके तुकडे होतील केकचे तरीसुद्धा काही भिण्याची गरज नाही. बघा मी इथं कशा प्रकारे सेट केलेला आहे केक, याने थोडाही फरक पडणार नाही, कारण वरून आपली जी क्रीम आहे त्याने पूर्ण हा केक कवर होऊन जाणार आहे. इथे मी तिसरी लेअर सेट करून घेतलेली आहे. जी आपली तिसरी लेअर असते ती थोडीशी ओलसर असते, त्यामुळं त्या लेअरला थोडंसंच आपल्याला शुगर सिरप लावायचं आहे, जास्त प्रमाणात लावायचं नाही, नाहीतरी केक आपला जास्त ओलसर होईल. इथे आपली शुगर सिरपने छान अशी लेअर सेट झालेली आहे. आता आपण केकला क्रीमने छान असं आयसिंग करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची एक टीप आहे ती म्हणजे जेव्हा उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला केकचं आयसिंग करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी आपण केक क्रम कोटिंग करून फ्रीजमध्ये एक 5 मिनिटे ठेवून द्यायचा आहे आणि 5 मिनिटानंतरच आपल्याला आयसिंग करायचं आहे. बघू शकता मी 5 मिनिटानंतर फ्रीजमधून केक बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपण याचं आयसिंग करूया. इथे मला पिंक कलर बनवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी शेफ मास्टरचा फूड कलर वापरलेला आहे. हा जेल कलर आहे. इथे मी पिंक कलरमध्ये क्रीम बनवून घेतलेली आहे. आपण आता केकचं आयसिंग करूयात. इथे मी पॅलेट नाईफने थोडी थोडी अशी क्रीम लावून घेतलेली आहे. तुम्ही पायपिंग बॅगमध्येही घालून लावू शकता, पण मला आता प्रॅक्टिस झाल्यामुळे मी अशीच क्रीम लावून घेत असते. बघू शकता इथे आपली क्रीम लावून झालेली आहे व छान असं वरतीही लावून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला स्क्रॅपरने क्रीम छान अशी सेट करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी स्क्रॅपरने कशी क्रीम छान अशी सेट करून घेतलेली आहे आणि आपल्या केकला किती छान अशी फिनिशिंगही आलेली आहे. आता मी साईडला स्क्रॅपरने डिझाईन बनवून घेणार आहे. हे झिगझॅगचं स्क्रॅपर आहे, याने बघा सेम बेकरीसारखी अशी डिझाईन बनते. वाटतच नाही की आपण हा केक घरी बनवलेला आहे. इथे माझी डिझाईन बनवून झालेली आहे. आता मला केकवरती ठेवण्यासाठी फ्लावर्सही बनवून घ्यायचे आहेत. मी पिंक कलरमध्ये अजून थोडासा डार्क शेड येण्यासाठी अजून थोडे 3-4 ड्रॉप कलरचं यूज केलेलं आहे. इथे बघू शकता आपण आता रोज बनवणार आहे. रोज बनवण्यासाठी अगोदर खाली आपल्याला बेस बनवून घेणं महत्त्वाचं आहे. बेस बनवल्यामुळे आपला रोज व्यवस्थित बनतो. इथे माझे रोज बनवून झालेले आहेत. बघू शकता किती छान असा रोज बनवून तयार झालेला आहे. रोज बनवण्यासाठी मी नूरचं 11 नोझल वापरलेलं आहे. याने बघू शकता रोज किती छान असा बनलेला आहे. इथे माझी सगळी रोज बनवून झालेली आहेत. आता आपण याला केकवरती स्प्रेड करून घेऊयात. एक टीप नेहमी लक्षात ठेवा, केकवरती जेव्हा आपण फुलं ठेवत असतो त्यावेळी नेहमी कात्री आणि आपल्याकडे जे काटे चम्मच असतात त्याचाच वापर केला पाहिजे. त्याने काय होतं, केकवरती फुलं छान अशी ठेवली जातात आणि फुलं खराबही होत नाहीत. इथे मी सगळी फुलं ठेवून घेतलेली आहेत. आता आपल्याला या फुलांना पानंही बनवून घ्यायची आहेत. इथे मी सगळी फुलं छान अशी सेट करून घेतलेली आहेत. आता आपण पानं बनवण्यासाठी क्रीम बनवून घेऊया. आपण आता ग्रीन कलरमध्ये पानं बनवण्यासाठी क्रीम बनवून घेऊयात. जी आपली शिल्लक राहिली होती क्रीम त्याच्यामध्ये मी 2 ड्रॉप ग्रीन कलरचे टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी क्रीम बनवून घेतलेले आहे. इथे बघू शकता मी लीप नोझलचा वापर करणार आहे. याने आपली पानं खूप छान बनतात. चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सांगा. इथे आपली पानं बनवून छान अशी झालेली आहेत. बघू शकता किती छान असा आपला केक बनलेला आहे. आता मी थोडेसे स्प्रिंकल घेऊन याचं डेकोरेशन करणार आहे. इथे मी सगळीकडे थोडेसे स्प्रिंकल टाकून घेतलेले आहेत आणि साईडलाही थोडेसे टाकून घेणार आहे. याने आपल्या केकचा बघू शकता लुक किती छान असा आलेला आहे. इथे स्प्रिंकल्स टाकून झालेले आहेत. जे आपली फ्लावर्स बनलेले आहेत ती अजून थोडीशी शायनिंग दिसावीत म्हणून इथे मी थोडंसं स्प्रेचा वापर करणार आहे. माझ्याकडे गोल्डन स्प्रे आहे, तो मेटॅलिक कंपनीचा आहे. तो आपण या फ्लावर्सवरती थोडासा टाकून घेणार आहोत. बघू शकता मी फ्लावर्सवरती स्प्रे केल्याने किती छान असा लुक आलेला आहे. हा स्प्रेसुद्धा एडिबल आहे, याने आपल्याला काही साईड इफेक्ट्स होणार नाहीत केक खाल्ल्यामुळे. इथे आपला स्प्रेही मारून झालेला आहे. बघा किती छान अशी शायनिंग आलेली आहे.
आता हा केक वजनाने किती भरणार आहे ते आपण बघूयात. 497 ग्राम इतकं वजन झालेलं आहे. तसं तर 500 ग्रॅमच पकडूयात. आपला परफेक्ट असा 1 पाऊंडचा केक बनवून रेडी झालेला आहे. इथे मी पॅकिंगसह 300 रुपये या रेटने हा केक विकलेला आहे. जे होम बेकर्स असतात ना, घरी केक बनवून देतात, त्यांना कस्टमर नेहमी रेट पाडूनच मागत असतात. तर बघू शकता किती छान असा आपला केक बनलेला आहे. आमच्या इथं बेकरीमध्ये या केकची प्राईस कमीत कमी 400 रुपये पाऊंड इतके आहे. पण मी आमच्या ज्या सगळ्या फौजी फॅमिली आहेत त्यांना केक सेल करतो, त्यामुळे मी थोडासा रेट कमी ठेवलेला आहे. प्रत्येक ठिकाणचे प्राईस वेगवेगळे आहेत. तर अशा पद्धतीने आजचा हा केक बनवून रेडी झालेला आहे. धन्यवाद.